आम्हाला कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलं होतं की तुमची मोजणी पूर्ण करून देऊ. त्यानंतर मोजणीला आल्यानंतर कलेक्टर साहेब तिथं न आल्यानंतर मोजणी झाली नाही, शेतकऱ्यांना मोजणी करू दिली नाही आणि तिथून वापस झाले. वापस झाल्यानंतर आमची मोजणी करू देत नाही आहे. आम्ही 35 घरं कुठपर्यंत आम्ही नदीकाठाला राहायचे. मोजणी न केल्याबद्दल आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आलेले आहे आणि आज मोजणीचे संयुक्त मोजणी करण्यासाठी तारीख मिळावी आणि मोजणी करून मिळावी आम्हाला, त्यासाठी आम्ही बाया माणसं घेऊन इथं आलेले आहेत. आणि साहेबाला भेटण्याचा उद्देश हाच आहे की बुवा मोजणी करून द्या आमची.
काय नुकसान होत असतं तुमचं पाऊस आल्यावर?
पाऊस आल्यानंतर कराडी धसतात आणि आमच्या पूर्ण घराजवळ येऊन गेलेले आहे कराडी आणि <clears throat> विचू काटे जनावरे खूप मोठे मोठे जनावर निघतात, साप निघतात, आमचे लेकरं बाहेर पडतात खाली. काय करणार आहे मग आम्ही? 3-3 4-4 वेळा मोजणी लागल्यानंतर मोजणी कॅन्सल होत आहे. अधिकारी लोक त्यात गडबड करताय, येऊन तिथं मोजणी न करू देत आहे. शेतकऱ्यांना शेतकरी दबाव आणताय अधिकारी लोकांवर, मोजणी करू देत नाही आहे.
आता मागणी काय आपली? आता मागणी काय?
आम्हाला भूखंड मिळाला पाहिजे, आम्हाला प्लॉटी भेटल्या पाहिजे.
नाव सांगा आपलं.
हिरामन बबन अटकाळे, धुरखेडा.
पुनर्वसन होऊन 26 वर्ष होऊन गेले सर. आम्ही कुठपर्यंत वाट पाहणार आहे? जेव्हा नदीला पाणी येतं तेव्हा आमच्या डोळ्याला झोप नसते. आम्ही रात्री उठून उठून पाणी येतं की केव्हा आमच्या घरात घुसणार ना केव्हा आमच्या घर वाहून जाणार. सरकार आम्हाला का न्याय देत नाही आहे? 4 तारीख दिली होती, 4 तारखेचा आता दुसरा महिना लागून गेला. मोजायला येतात ना चालले जातात. कधी आम्हाला न्याय मिळणार आहे?
किती वर्षापासून प्रलंबित आहे हा विषय?
26 वर्षापासून.
काय मागणी तुमची?
आम्हाला प्लाटी पाहिजे. आमचे घर जेवढे गेले तेवढ्या घराचे आम्हाला प्लाटी पाहिजे.
मोजमाप येतात साहेब चालले जातात.
पावसाळ्यात काय नुकसान होतं आपलं तिथं?
पावसाळ्यात म्हणजे आमच्या डोळ्याला झोप नसते सर. घराजवळ पाणी येऊन जातं. इसू काटे आमच्या घरामध्ये घुसता. आमच्या लहान लहान लेकरं एक एक म्हणजे एक एक घरावाले 4-4 मुलं आहेत, ते कुठे राहतील मग? एक घर जर गेलं तर.
साहेब लोक मस्त मजा म्हणून राहतात.
कुठपर्यंत वाट पाहणार आहे आम्ही? काय आहे सरकार बी घाबरताय त्या शेतकऱ्यांना.
आमच्या मुलाला पोरी भेटता नाही आहे.
हं?
पैसे भरून देताना ते सरकारनं मग वावरावाले.
हे आमच्या मुलाला पोरी भेटता नाही, लग्न होता नाही, आमच्या मुलाचे वय होऊन गेले आहे.
आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला आमच्या घरांची प्लाटी देऊन द्या, आम्हाला त्याच्यावर ते काही नको.
हा, किती वेळ आहे?